गुन्हेगारीचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच चालले आहे. इतकेच नव्हे तर शहरात चोरीचे प्रमाण देखील काही कमी होत असताना दिसत नाहीये. अशातच चोरट्यांनी एका वाहन चालकाला चाकूचा धाक दाखवून रोख रक्कम व मोबाईल चोरी केल्याने एकच खळबळ उडाली. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी 1:30 ते 1:45 वाजताच्या दरम्यान चंदनकाटाजवळ Solapur येथे फिर्यादी तोला बादशहा नसरुद्दीन जमादार हे त्यांच्या ताब्यातील ट्रक ही चंदन काट्याजवळ पार्क करून मध्ये झोपलेले असताना दोन अज्ञात इसम ट्रकमध्ये चढून चाकूचा धाक दाखवून तुझ्याकडील पैसे दे नाहीतर तुला भोसकून टाकतो अशी दमदाटी करीत फिर्यादीकडील 50,000 रुपये, त्यातील रोख रक्कम व विवो V29e लाल रंगाचा मोबाईल हे जबरदस्तीने काढून घेऊन पळून गेलेत. याबाबत तोला बादशाह नसरुद्दीन जमादार वय 26 राहणार केरी अंबलगा तालुका आळंद जिल्हा गुलबर्गा कर्नाटक यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरुद्ध MIDC police ठाण्यात कलम 309 4, 3, 5 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळंके हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.